आणि मग सांगल, बघ तुझा बाप जिवंत होता ना, 10 वाजेपर्यंत जरी झोपला ना तू तरी भागत होतं, धकत होतं. आज तुझा बाप नाही रे. उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा तू सोवत है. हे सूर्य सांगेल तुम्हाला. का तुमचा बाप गेलेला असेल त्या दिवशी, काय नसेल केलं त्या बापाने कुटुंबासाठी. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबला कष्टला माझा शेतकरी बाप. पोराचं घर घर न राहावं, बंगला व्हावा त्या घराचा, म्हणून पाचटाच्या खोपीमध्ये राहिला असेल आमचा बाप कधी. काय करतो अजून? लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाच पाचट, जगा मिळाया साखर. साखर जगाला मिळते आणि पाचट काढण्याचं काम जगातल्या बापाकडे येतं. माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा, रात्रंदिवस लिहिलाय त्याच्या भाळी काम धंदा. हे बापाविषयी मी जे बोलतोय ना, हे जे लाईव्हच्या माध्यमातून जेवढी माणसं पाहत असतील तेवढ्या सगळ्या श्रोत्यांना माझी विनंती आहे, तुमच्याकडून होईल तेवढं शेअर करा तुमच्या अकाउंटवर. बाप कळला पाहिजे जगाला. काटा त्याच्याच कपाई, आता बाप काटा त्याच्याच कपाई, त्यानं काय केलं पाप, कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. काट्याला जर घुसायचं असलं त्याला शेतकऱ्याचाच पाय कोमल वाटतो का? तो मातब्बरांच्या पायात घुसत नाही, भीती वाटते त्याला घुसायला. शेतकऱ्याचा पाय मोकळा आहे कधी, म्हणून काटा शेतकऱ्याच्या पायात रुततो. काटा त्याच्याच कापाई त्यानं, मी कालही बोललो ना बापाबद्दल, काटा त्याच्याच कपाई त्यानं काय केलं पाप. जाना कधी शेतीच्या बांधावर, तुमच्या बापाच्या पायात खुडलेला काटा आणि त्याचं अर्धवट राहिलेलं धूळ तुमच्या शेतीच्या बांधावर पडून असेल, उचला ते आणि त्याला विचारा, माझ्या बापाचा पाय तुला एवढा स्वस्त वाटतो का म्हणावं? काय पाप केलं माझ्या बापाने? काटा त्याच्याच कपाई, त्यानं काय केलं पाप? बापा कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. सगळ्या कष्टाचं उक्त त्यांनी घ्यायचं आणि व्यापाऱ्यानं माप हातात घेऊन माल मोजायचा. मी पाठीमागेही बोललो होतो, शेतातली शेत जमीन खणली, वाफा केला आणि बाप मेथी टाकायला लागला वाफ्यामध्ये. त्याची पोरगी त्या मेथीच्या वाफ्याला सारवासारव करत होती. बाप म्हणतो, बेटा नको ना, काय करते तेव्हा? बाबा तुम्ही विकाय करता टाकता ना ही मेथी? हो रे बेटा. हा, मग मेथी उगल्यानंतर ना आपण ते विकू आणि त्यातून पैसे आले ना मग मला बॅग घेऊ, माझी बॅग फाटली बरं का बाबा, आता शाळा उघडणार आहेत 22 तारखेला. मुलगी म्हणते बापाला. मोठ्या आशेनं बापानं मेथी टाकली आणि त्या बापाच्या लेकीनं दररोज वेळ काढून त्या मेथीच्या वाफ्याला पाणी भरलं. मेथी मोठी झाली, बापानं मेथी उपटली, सोपटानं लेकीनं बांधू लागली मेथीचं गाथोडं, आणि बाप लेकीला घेऊन बाजारामध्ये गेला. बाजार भरला, 30 रुपये जोडीनं जाणारी मेथीची जोडी. 4:30 वाजले तरी मेथीला गिऱ्हाईक नाही, आलं तर 10 रुपयात 3 मागायचं. अवहेलना केली माझ्या शेतकरी बापाची. 5:30 5:45 वाजले होते. उपटून नेलेल्या मेथीच्या वाफ्यातलं एकही मेथीचं धूळ आतापर्यंत विकलं नव्हतं. लेकीच्या चेहऱ्यावर भाव स्पष्ट दिसत होते, माझा बाप बिना भाकरीचा आलाय सकाळचा. तिला कळत होतं माझ्या बापाने दिवस बांधावर काढला सकाळी. एवढ्या गडबडीमध्ये बिस्किटाचा पुडा आणून लेकीला बाप चिमणी जशी पिलाला चारा खाऊ घालते ना तसं खाऊ घालत होता. तिसऱ्या चौथ्या वर्गात जाणारी लेक हे सगळं चित्र आपल्या डोळ्यानं पाहत होते. 6 वाजले होते, गावाकडे जाणारी गाडी शेवटची 7 वाजता होती. आता 1 तास उरला होता, अजून एकही मेथीची जुडी विकली नव्हती.
शेवटी 6:45 वाजता एक व्यापारी आला आणि मेथीला भावच नाही, सगळं उक्त म्हणून 90 रुपयात देऊन टाक असं म्हणून त्या शेतकऱ्याकडे मागणी करू लागला. आता घरी जायचं होतं आणि भाड्याला खिशात पैसे नव्हते, म्हणून शेतकरी मायबापानं 2000 रुपयात विकल्या जाणारं मेथीचं सगळं गठ्ठ 90 रुपयामध्ये व्यापाऱ्याच्या माथी मारलं. 90 रुपये हातात घेतले आणि एसटीत बसला आणि लेकीनं पाहिलं. बाप म्हणला, बेटा तुझं दप्तर ना, तसा लेकीनं अंबरडा पडला, बाबा मला नाही घ्यायचं दप्तर, मला नाही घ्यायचे बाबा पुस्तक. ही तुमच्या घरातली तुमची लेक आहे जिला बाप कळतो. तुम्हाला तरी बहीण कुठं कळते? म्हणून भावाचं आणि बहिणीचं जर भांडण झालं ना तर बहीण म्हणत असते, दादा किती दिवस भांडशील रे? ती म्हणत असते, भैया तेरे अंगनों की, बहीण म्हणते, मैं हूँ ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना रे. ए दादा नको भांडू रे, किती दिवस राहणार आहे मी तुझ्यासोबत? चिमणी आहे रे तुझ्या घरातली, रात्रभर राहील आणि एक दिवस नवऱ्याच्या घरी निघून जाईल, तुला माझी आठवण येईल बरं. म्हणून बापाच्या चेहऱ्यावरचे भाव वाचायला शिका. ऐकताय ना? हा बाप कळत नाही हे दुर्दैव आहे आणि त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. आई कळावी, बाप कळावा. ऐका, अशा पद्धतीनं पती पत्नी दोघही जण रममान झालेले आणि घरामध्ये पिंगलेच्या मनामध्ये एक भाव काय, चित्ती चित्त भय काया हरण करत असे राया, तरी नेनो आपण विषय चिंतेया, बुद्धी जरी संचरली. पिंगला म्हणते मालक असं होऊ नये, पण असं जर झालं तर काय? तुम्ही कुटुंबाचे आधार आहात, आधारवड आहात राज्याचे, पण माझी एक इच्छा आहे, काय, की मला तुमच्या अगोदर मरण यावं. त्याला आपल्या भाषेत म्हणतात अहेवाचं मरण. असंच ना, अहेवाचं मरण. प्रत्येक बाईची इच्छा असते की आपल्या नवऱ्याच्या अगोदर आपण देह ठेवावा, आणि म्हणून ती पिंगला म्हणते मला अहेवाचं मरण यावं. तेव्हा भर्तरीनाथ म्हणतात, मजाधी तू कामिनी मृत्यू पावो इच्छिसी मनी, परिनेनो निर्दयपणी मित्रात्मज मिरवतसे. तो कदा न जाणी वेद विधी, सदा वर्ततसे बिघड बुद्धी. नेनो मज मृत्यू तुझा अधीन, आल्या काय करशील. भर्तरीनाथ म्हणतात, पिंगले तुला वाटतं तुझी इच्छा आहे की तू आहे मरावं, पण ही दैवगती आहे. आणि म्हणून विष्णू महाराज, दैवाचं चक्र मोठं कठीण आहे. दैवानं रचलेला खेळ स्वतः दैवाला जन्म घालणाऱ्या विधात्याला सुद्धा कळत नाही. म्हणून एक भावगीत आहे, खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला,
खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला.
दैवलेखना कधी कुणा टळला, दैवलेखना कधी कुणा टळला. अच्छा ऐका, इतनी भी कंजूसी यहाँ पर ताली नहीं बजाओ, क्योंकि यहाँ पर बजाई गई ताली जीवन के हर मोड़ पर काम आएगी. तशी नाही ताल. खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला. मी असो तू असो या मी असो, दैवलेखना कधी कुणाला टळला, खेळ कुणाला दैवाचा कळला.
जय जय श्री राधे. ज्यांना वाटतं ना दैवाच्या गतीनं आम्हाला फिरवू नये, त्यांनी बाबा गोरक्षनाथाच्या दरबारात आज संकीर्तनाची हाजरी लावा. आणि सुरुवात भैयासाहेब काटकर आणि हरिआबा करतील, कारण उद्घाटन समारोह तुम्ही केल्याशिवाय खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू होणार नाही. त्यामुळे तुम्ही तिकडे जा. आता माझा आदेश आहे तुम्हाला, विनंती नाही. अब आप खड़े हो जाओ अभी. वाह भैया, जिनको आनंद उठाना है उठाए लो. जय जय श्री राधे. खेळ कुणाला दैवाचा. अच्छा ऐका, आता बाकीच्यांनी मला असं वाटतं गंगा बह ही रही है तो क्यों ना गंगा में डुबकी लगाए ले. जिन जिन के मन में भावना चल रही है लेकिन उठ नहीं पा रहे हो, आप नहीं उठोगे तो बाबा गोरक्षनाथ उठाएंगे आपको. हाँ जय हो, बहुत बढ़िया, क्या बात है. और किन किन लोगों के मन में है, बस खोल दो सब ताले.
जवळी असूनी कसा दुरावा, जवळी असूनी
कसा दुरावा, भावनीचा पुन्हा कळावा.
हार कुणाची प्रीत कुणाचे, हार चालली दोन मनाचे.
हार कुणाची रीत कुणाची, चालली दोन मनाची.
सौभाग्याला मिळे सहारा, मला न माहित कुठे किनारा.
सौभाग्याला मिळे सहारा, मला न माहित कुठे किनारा.
कुणाला
दैवाचा घडला, दैवले गडी कधी कुणा घडला.
मी असो तू असो असो
तुम्ही असो, हे दैवले गडी कधी कुणा घडला, कुणाला दैवाचा घडला. हरी बोल, श्री राधे.
वडगावकर साहेब, डॉक्टर जाधव साहेब, रामेश्वर दादा, सुनील भाऊ, संदीपराव, शंकर भाऊ.
श्री राधे.
वा गव्हाणे दादा.
श्री राधे.
दिल में गोरख नाम की.
दिल में गोरख नाम की जरा ज्योति जला दे, आएंगे मेरे गोरख जी जरा ताली बजा दे। आएंगे मेरे गोरख जी जरा ताली बजा दे। दिल में गोरख नाम की, दिल में तू गोरख नाम की जरा ज्योति जला के दे. आएंगे मेरे गोरख जी जरा ताली बजा
के दे.
आएंगे मेरे गोरख जी जरा ताली बजा के दे. हरि बोल. किस्मत के ताले खोलना गोरख के हाथ है.
किस्मत के ताले खोलना गोरख के हाथ में.
देख तेरे कष्ट मिटाना पल भर की बात है.
तेरे कष्ट मिटाना पल पल की बात है.
ओ किस्मत के ताले खोलना के ताले खोलना
शिव गोरख बाबा गोरख के हाथ में.
आएंगे मेरे गोरख जी ताले बजा के दे. आएंगे मेरे गोरख जी ताले बजा के दे. होगा असर दुआओं में वो की मूर्ति, होगा असर दुआओं में वो की मूर्ति. जीवन में होगी कमी कर देंगे पूर्ति, जीवन में होगी कमी कर देंगे पूर्ति. गोरखनाथ से तेरा नजरे मिला के दे, आएंगे मेरे गोरख जी बजा के दे, हरि बोल, आएंगे मेरे गोरख जी ताली बजा के दे।
खेळ कुणाला दैवाचा कळला,
खेळ कुणाला दैवाचा कळला.
याला म्हणतात हुशार ड्रायव्हर आणि कंडक्टर.